बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी संभाजीराजे छत्रपती यांच्या अध्यक्षतेखाली सर्वपक्षीय नेत्यांच्या शिष्टमंडळानं आज राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची मुंबईत राजभवनात भेट घेतली. या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याच्यावर तीनशे दोन कलमाअंतर्गत गुन्हा दाखल करावा, मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा, या प्रकरणी स्थापन केलेल्या एसआयटीत आयपीएस अधिकाऱ्याची नियुक्ती करावी तसंच फरार आरोपींना अटक करावी अशा मागण्या राज्यपालांकडे केल्या असल्याचं संभाजीराजे यांनी त्यानंतर सांगितलं. राज्यपालांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं ते म्हणाले. बीडची घटना माणुसकीला काळीमा फासणारी असल्यामुळे यात जातीपातीचं राजकारण करू नये अशी विनंती या शिष्टमंडळातल्या नेत्यांनी केली. या बैठकीनंतर वडेट्टीवार यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना आपली भूमिका स्पष्ट केली.
सजा होण्याच्या दृष्टीनं सत्तेमध्ये बसलेला जवळचा माणूस सत्तेत असेल तर तो ही चौकशी निपक्ष होऊ देणार नाही, म्हणून धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा अशी मागणी आम्ही केली. एस I T नेमल्या गेली. त्यातील काही आठ दहा अधिकारी ते मुळात बीड जिल्ह्याशी संबंधित आहेत. अशा वेळेस ती चौकशी सुद्धा फेअर होणार नाही आणि चौकशीतून निष्पन्न होण्याची शक्यता दिसत नाही, म्हणून आम्ही या अधिकाऱ्यांना बदलण्याची मागणी केली. वाल्मिक कराडावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करावा ही सुद्धा मागणी उपस्थित सगळ्या सगळ्यांनी केली.